नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मांसाहार करणे पाप आहे की पुण्य या विषयाला घेऊन वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मते आहेत. एकीकडे मांस खाणारे याला योग्य मानतात तर दुसरीकडे शाकाहारी व्यक्ती मांस खाणे पाप आहे असे म्हणतात. गरुड पुराणामध्ये एक कथा सांगितली गेली आहे, ती ऐकल्यावर तुम्हाला स्वतः कळेल मांस खाणे योग्य की अयोग्य. भगवान श्री कृष्ण एकदा बासरी वाजवत झाडाखाली बसले होते, तेव्हा एक हरिण तिथे आले. त्याच्या पाठोपाठ एक शिकारीही आला आणि म्हणाला, ही शिकार माझी आहे, ती मला द्या. तेव्हा भगवान श्री कृष्ण म्हणाले, कोणत्याही जीवाला मारून खाणे हे योग्य नाहीये, हे खूप मोठे पाप आहे. त्यावर त्या शिकाऱ्याने ने उत्तर दिले, मी तुमच्यासारखा एवढा ज्ञानी नाहीये, पण माहीत आहे की कोणत्या जीवाला मारून खाणे हे पाप नाहीये, त्याला मारून मी मुक्त केले आहे. जुन्या काळामध्ये मोठमोठे राजे प्राण्यांना मारून आपली भूक भागवत होते. तेव्हा श्री कृष्णांनी त्याला एक कथा ऐकण्यास सांगितले. शिकारी कथा ऐकायला तयार झाला. भगवान श्री कृष्णांनी कथेला सुरुवात केली. एकदा एका गावामध्ये अन्नटंचाईची समस्या सुरू झाली. त्या गावच्या महाराजांना आपल्या प्रजेची खूप चिंता वाटू लागली. राजाने एक सभा भरवली आणि सभेमध्ये सर्व अधिकाऱ्यांना सर्वात स्वस्त अशी कोणती गोष्ट आहे ज्याने प्रजेच्या भुकेचा हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो असे विचारले. सर्वांनी आपापली मते मांडण्यास सुरुवात केली. त्याचवेळी शिकारी प्रेमी अधिकारी आपले मत सांगण्यासाठी पुढे आला आणि राजाला म्हणाला, सर्वात स्वस्त असे मांस आहे. हे ऐकल्यावर त्या राज्याचा प्रधानमंत्र्याने आपले मत मांडण्यासाठी राजाकडे थोडा वेळ मागितला. त्या रात्री तो प्रधानमंत्री त्या अधिकाऱ्याच्या घरी गेला आणि त्याला सांगितले, राजाची तब्येत अचानक बिघडली आहे आणि औषध म्हणून एका बलाढ्य व्यक्तीच्या शरीराचे दोन किलो मांस हवे आहे. तुम्ही योग्य व्यक्ती आहे, मी तुम्हाला एक लाख सोन्याच्या मुद्रा देतो. यावर अधिकारी घाबरला आणि आतमध्ये जाऊन त्याने आणखी एक लाख मुद्रा घेऊन आला आणि प्रधानमंत्रीला सांगितले, जीवच नाही राहिला तर काय करू मी ह्या मुद्रांचे? तुम्ही हे घेऊन जा आणि दुसरा व्यक्ती शोधा. प्रधानमंत्रीने त्या दोन लाख मुद्रा घेऊन अजून खूप अधिकाऱ्यांकडे जाऊन पाहिले, पण कोणीही मांस द्यायला तयार नाही झाले. असे करत प्रधानमंत्रीकडे अब्जावधी मुद्रा जमा झाल्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी सभेमध्ये प्रधानमंत्रीने त्या मुद्रा राजासमोर आणल्या आणि म्हणाला की खरंच मांस खूप स्वस्त आहे. राजाने नंतर त्या सर्व मुद्रा घेऊन अन्नधान्य साठा केला आणि शेतामध्ये बदल करून भरघोस उत्पादन केले आणि अन्नटंचाईचा प्रश्न सोडवला. शेवटी मंत्रीने अधिकाऱ्याला सांगितले की जसा आपला जीव आपल्याला खूप मोलाचा वाटतो तसाच सर्वांना आपला जीव मोलाचा वाटतो. कोणाचा जीव घेतला तर त्याचे पाप एका जन्मी नाही तर पुढचे सगळ्या जन्मामध्ये आपल्याला भोगावे लागते. त्या शिकायाला त्याची चूक समजली आणि त्याने माफी मागितली की मी कधी कोणाचा जीव घेणार नाही. अशा धार्मिक माहितीसाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.